Evm विरोधात रक्ताच्या स्वाक्षरीने जनआंदोलन मोहिमेला सुरुवात. पाहूया सविस्तर वृत्त. Evm मशीनला विरोध दर्शवत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष नीरज वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली Evm विरोधी जनआंदोलन मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. यासाठी थेट रक्तानेच स्वाक्षरी करून महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महामहिम राज्यपाल यांना पत्र पाठवण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला जे यश मिळालंय त्यात Evm मध्ये छेडछाड करण्यात आली असा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे. नागरिकांकडून या मोहिमेला प्रतिसाद मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.